कसलं ते डेरिंग! महिलेने बिबट्याला दोरीने बांधलं, चादर टाकून घराबाहेर, खतरनाक व्हिडिओ व्हायरल. बिबट्या म्हटलं की अंगावर काटा उभा राहतो. भीतीने प्रत्येकाचीच गाळण उडते. बिबट्याच्या नुसत्या बातम्यांनी आपण घराबाहेर पडायचं बंद पडतो. अशावेळी जर खरंच तुमच्या घरात बिबट्या आला तर? राजस्थानच्या उदयपूरमध्ये असाच एक धक्कादायक प्रकार घडला. उदयपूरमधील एका घरात बिबट्या शिरला. सर्वांची बोबडी वळली, धावपळ उडाली. पण या घरातील एका महिलेने धाडस दाखवत या बिबट्याला चक्क दोरीने बांधून ठेवलं. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. या महिलेचे धाडस पाहून नेटकऱ्यांनीही तिचं कौतुक केलं आहे. राजस्थानातील उदयपूरमधील एक धक्कादायक आणि मनोरंजक घटना समोर आली आहे. एका घरात अचानक बिबट्या घुसला. सर्वजण घाबरून पळून गेले. पण त्याच घरातील एका महिलेने इतके धाडस दाखवलं की त्याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. घाबरण्याऐवजी महिलेने धैर्याने आणि शहाणपणाने परिस्थितीचा सामना केला. बिबट्या अचानक परिसरात घुसला आणि एका घरात शिरला. लोक ओरडू लागले, ज्यामुळे घबराट पसरली. पण ती महिला डगमगली नाही. तिने ताबडतोब दोरी पकडली आणि संधी साधून बिबट्याला बांधण्यात यश मिळवलं. सहसा अशा परिस्थितीत लोक घाबरून पळून जातात. परंतु या महिलेने तिचे धाडस आणि बुद्धिमत्ता दाखवत या बिबट्याला जेरबंद केलं. त्यानंतर तिने वन विभागाला फोन करून माहिती दिली. काही वेळातच वन विभागाचे पथक घटनास्थळी पोहोचले आणि बिबट्याला सुरक्षितपणे पकडले आणि जंगलात सोडले.